माजी पंचायत उपसभापती अजय पाटील यांची विनय कोरे सावकार यांच्याकडून मनधरणीचे प्रयत्न. खोचीगावच्या जनस्वराज्य पक्षाच्या अजय पाटील व नाराज कार्यकर्त्यांच्या नाराजी दूर करण्याच्यासाठी व येऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी जनस्वराज्य पक्षाचे अध्यक्ष विनय कोरे सावकार यांनी घेतली अजय पाटील यांची भेट. खोची गावात अजय पाटील गटाला मानणारा एक मोठा मतदार वर्ग आहे. विशेषतः तरुण पिढी आणि महिला वर्ग जास्त असल्याने इतर राजकीय लोकांची अजय पाटील यांच्याशी भेटीगाठी होत आहेत. तरीही अजूनही अजय पाटील यांनी आपल्या गटाची भूमिका स्पष्ट केली नसून आता पाहावे लागेल अजय पाटील गट आणि कार्यकर्ते कोणता निर्णय घेतात. म्हणून सध्या चालू असलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीत आपापल्या कार्यकर्त्यांचे मनोधरणे वाढवण्यासाठी प्रत्येक नेता आपल्या परीने काम करत आहे. यामध्येच काही नाराज व दुरावलेले कार्यकर्त्यांची मनधरणीची काम आमदार विनय कोरे करत आहेत. याच पार्श्वभूमीवर एकदा अपक्ष आणि जनस्वराज्य गटातून पंचायत समितीवर निवडून आलेले खोचीगावचे अजय पाटील यांची नाराजी आणि मनधरणी करण्यासाठी स्वतः विनय कोरे सावकार अजय पाटील यांच्या निवासस्थानी आले होते. खोचीगावच्या राजकारणात या गावात जनस्वराज्य पक्षाचे दोन गट आहेत. आपल्या गटावर अन्याय होत आहे व अजय पाटील गट दुर्लक्ष होत आहे, असे गाराणे अजय पाटील यांनी विनय कोरे सावकार यांना सांगितलेले कळते आहे. यावर विनय कोरे यांनी येणाऱ्या काळामध्ये तुमच्याकडे दुर्लक्ष होणार नाही असा शब्द विनय कोरे सावकार यांनी दिला. आता हे मनधरणीचे प्रयत्न किती यशस्वी होतात हे पाहावे लागेल. यावेळी उपस्थित अमोल पाटील, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य राजू पाटील, मनोज चौगले, जयराम पाटील, रमेश जाधव, किरण पाटील आणि इतर कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. ग्रामदेवता प्रतिनिधी रोहित डवरी, हातकणंगले.